देशाची माय देशाची माय.
गोमातेला चारा मिळावा यासाठी लोटे येथील भगवान कोकरे महाराज यांनी सुरू केलेल्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे आणि सहावा दिवस आहे आणि अजूनपर्यंत शासनाच्या कोणत्याही लोकप्रतिनिधी किंवा कोणत्याही व्यक्तीनं या ठिकाणी संपर्क साधलेला नाही आहे. आणि यासाठीच आज भगवान कोकरे महाराज जे आहेत ते या गोशाळेतील सर्व अकराशे गायींना घेऊन आज भव्य असा मोर्चा काढणार आहेत. पशुसंवर्धन विभागाच्या कार्यालयावरती हा मोर्चा असणार आहे आणि या सर्व गायींना चारा मिळावा यासाठीच हे उपोषण ते करतायत आणि नेमके त्यांचं म्हणणं यावरती काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. महाराज, काय नेमकी व्यथा आहे तुमची, काय सांगाल याच्याबद्दल?
आमची व्यथा साहेब अनेक दिवस एवढीच आहे, या मुक्या जनावरांना महाराष्ट्रभर जी आज ब गोशाळेमध्ये कोंडवाड्यासारख्या ठिकाणी ठेवून जे चारा पाण्या वाचून तडफडून मरतायत त्यांना महाराष्ट्र शासनाने तत्काळ चारा आणि पाण्याची व्यवस्था करावी. आणि आज आम्ही रक्ताने सुद्धा पत्र लिहिलं आहे माननीय मंत्री शिंदे साहेबांना. आजपर्यंत कदाचित त्यांच्यापर्यंत तो विषय पोचू दिला नसेल काही मधल्या लोकांनी, पशुसंवर्धन खात्याच्या काही अधिकाऱ्यांनी शिंदे साहेबांपर्यंत हा विषय गायींची व्यथा पोचवली नसेल, म्हणून आज शिंदे फडणवीस साहेबांच्याकडं थेट हा विषय पोचवण्याकरता आम्ही हा मोर्चा आज पशुसंवर्धन कार्यालयावर घेऊन जातोय. आणि म्हणून याच्यामध्ये आमचं जे रखडलेलं अनुदान आहे, आज आमच्या गायींच्या पोटात बघा तुम्ही साहेब, इतकी बिकट परिस्थिती आहे. एक सामान्य कीर्तनकार कुठून हे सगळं भागवणार, कुठून हे सगळं सामान्य कीर्तनकार पोचवणार? आणि म्हणून या अकराशे गायींची मरण्याची परिस्थिती आज आहे. आणि तरीसुद्धा जर कुणाला गांभीर्य नसेल, कुठल्या लोकप्रतिनिधीला गांभीर्य नसेल, कुणाला गांभीर्य नसेल, तर मी कुणाबद्दलही माझा रोष नाही, कुणाबद्दलही माझं काही म्हणणं नाही, मी सरकारच्या विरोधात हे आंदोलन नाही, परंतु या गायींना न्याय मिळेपर्यंत, या मुक्या जीवांना न्याय मिळेपर्यंत कोकरे महाराज गप्प बसणार नाही. आणि जोपर्यंत या जर गायीला आपण या देशात आईचा दर्जा असेल, गायीला या देशात जर आई आपण म्हणत असू, तर त्या आईला वाऱ्यावर सोडून कसं चालेल? तिला चारा लागत नाही, तिला पाणी लागत नाही, तिला पोटभर, तिला हक्काची जागा लागत नाही. हजारो हेक्टर गायरानं लोकांच्या याच्यात आणि आम्ही या जागेसाठी एवढ्या दिवस लढा देतोय. आज ब एक वर्ष पशुसंवर्धन मंत्री साहेबांनी आम्हाला सांगितलं की आठ दिवसात तुमचं आंदोलन जे रखडलेलं आहे ते देतो. आज ही गुरं मरायची, परत दुसरा उन्हाळा आला, चारी साईड वनवा गेलाय, समाजकंटकाने सगळीकडनं आग लावून टाकले, कोकणाची ती भीषण परिस्थिती आहे. आणि आम्ही एखादा मोर्चा काढायला गेलो की असे पोलीस लावून तुम्ही आमचं आंदोलन चिरडण्याच्या मार्ग लागतात. हे आंदोलन चिरडणार नाही, कोकरे महाराज मेला तरी सुद्धा मागे सरणार नाही. आणि म्हणून मी या आंदोलनात कुणालाही वेठीला धरत नाही, म्हणून कुठल्याही माणसाला मी इथं बोलवलेलं नाही. माझी तुम्ही सगळे तपासा, मी जी जबाबदार आहे ती मी स्वतःवर जबाबदारी घेऊन गोशाळा जर मी चालू केली असेल तर सगळी जबाबदारी होणाऱ्या परिणामांची घ्यायला मी तयार आहे. म्हणून मी कुठल्याही माणसाला, कारण आज आंदोलनं म्हणलं की चिघळण्यासाठी कोण येतं, कोणी दगड मारतं, कोणी काय करतं, आणि मग गुन्हे नको त्या लोकांच्यावर, पोरांच्यावर दाखल होतात, म्हणून मी कुणालाही केलेलं नाही. त्याच्यामुळं जे आहे ते माझा परिवार आणि मी या सगळ्यामध्ये आहेत. वारकरी संप्रदाय याच्यामध्ये पूर्णपणे पाठिंबा आहे. सगळ्या गोशाळांची या ठिकाणी आम्ही हे घेतलेली आहे, पाठिंबा आहे. आणि म्हणून आमची एकट्यासाठीच नाही तर अखंड महाराष्ट्रातल्या प्रत्येक गाईला चारा आणि पाणी हे मिळालंच पाहिजे आणि तो त्यांचा हक्क आहे आणि तो शासनाने दिलाच पाहिजे. बाकी इतर गोष्टींना आपण जर खर्च करू शकतो तर गायींसाठी का नाही? करत्या कमवत्या माणसांना तुम्ही फुकट धान्य वाटताय, ती नेऊन लोकांना विकतायत आणि ह्या जर गायी उपाशी तडफडतायत त्यांच्यासाठी जर तुमच्याकडे द्यायला काय नसेल तर हे कुठलंही आहे. म्हणून मी हात जोडून सांगतो शिंदे साहेबांना, मला न्याय द्या आणि शिंदे साहेब देतील याच्यावर माझा विश्वास आहे. पण हे मधले लोक शिंदे साहेबांपर्यंत आणि फडणवीस साहेबांपर्यंत हा विषय पोचू देत नाहीत आणि म्हणून हा विषय थेट शिंदे साहेबांपर्यंत पोचावा ही माझी विनंती आहे.
महाराज, उपोषण सहा दिवस सुरू आहे, कोणी तुमचे संपर्क साधला होता, कोणी आलं होतं का उपोषण मिटवायला?
आता लोकलचे जे तहसीलदार आहेत किंवा ब पोलीस अधिकारी आहेत यांचे सारखी येणं जाणं सुरू आहे, त्या बिचारांचा काही दोष नाही. प्रशासनाचं, लोकलच्या प्रशासनाचं काय, त्यांचं ते काम करतात, त्यांचं हे करतात. आणि म्हणून मी आज या ठिकाणी या आंदोलनाच्या ठिकाणी सुद्धा यांनी जे पोलीस लावले त्यांच्याबद्दलही सांगतो, पोलिसांचं आमचं गेली दहा पंधरा वर्षात कधीही वेक वाकडं नाही. आमचं आणि पोलिसांचं वाकडं मध्ये यांना टाकून करू नये. पशुसंवर्धन खात्याने येऊन या गायींची जबाबदारी घ्यावी, नाहीतर आम्ही तिथे येतोय.
नक्कीच या ठिकाणी पाहायला गेलं तर गोमातेच्या चाऱ्यासाठी आणि पाण्यासाठीच हा आंदोलनाचा लढा त्यांनी सुरू ठेवलेला आहे. आज ह्या सर्व गायी घेऊन ते सर्व पशुसंवर्धन विभागावरती हल्ला करणार आहेत, आक्रमण करणार आहेत आणि यानंतर शासन कोणती भूमिका घेतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. MAX MARATHI जितेश कोळी, खेड, रत्नागिरी.